सत्वर मी आलो.
आणि जर रामकथा न सांगता जर इथून तू असाच निघून जर गेलास तर मी पहिल्यांदा मी मरल, पुन्हा शत्रुघ्न मरल, पुन्हा आमच्या तीन माता मरतील, पुन्हा गावचे गाव मरल आणि तिथंच बसून राय म्हणले तवर आम्ही मरसतोर. आणि मग रामचंद्र प्रभूकडे जा आणि म्हणाव, वाटेने येते वेळेला रात्रीच्या वेळेला एक बाण आला, बाणासंग खाली गेलो, तिथं तुमचा भाऊ भरत भेटला, रामकथा सांग म्हणू लागला. मी म्हणलं सांगत नाही, मला टाइम नाही. मी म्हणलो मारुतीला म्हणू लागले भरत, म्हणायचं मला टाइम नाही. आणि मग ते मेले बुवा म्हणायचं, अयोध्येतले सगळे लोक मेले, रामाला जाऊन सांग असं भरत म्हणू लागलेले आहेत.
ऐकोन या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयपन्न, यासी न देता समाधान गमन आपण करू नये.
<laughs> मारुती म्हणले बुवा गावचे गाव मरत असल्यावर आणि भरत मरत असल्यावर आणि रामकथा सांग रामकथा सांग, आता असली अडचण आल्यावर आणि रामकथा तर हा आमचा धंदा आहे म्हणले. दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पोवाडे, रामकथा सांग, सांगूनच जावा लागल, नाही तर मरल म्हणते असं भरत म्हणू लागलेले.
उलंगिता भरतासी राम शोभेल मानसी, जगी होईला पेशीन सज्जनासी उलंगिता.
ओ मारुतीराय म्हणू लागले सज्जनासी उलंगिता, संत महात्मा भरत आहे बरं का. आणि हा भरत याच्या म्हणण्याप्रमाणे याला रामायण जर नाही आपण सांगितलं तर हे मरल आणि लोक नाव ठेवतील मला, जगनिंदा करील माझी, म्हणून काय व्हायचं ते होईल म्हणले. भरताला राम कथा सांगितल्याशिवाय जायचं नाही असा निश्चय केलेला आहे.
औषधी मंद तेज होती वेगे शोभेल रघुपती, ही चुकवावी अपकृती भरत चित्ती सुखावो.
भरताचा अपमान जर केला, अवमान केला, याला रामकथा नाही सांगता गेला ना, हे मी जे औषधी घेऊन चाललोय ना, औषधी मंद तेजे होती, पावर निघून जाईल औषधी मधली, का संताचा अपमान केल्यामुळं. आणि मग लक्ष्मण उठणार नाही, लोक नाव ठेवतील, राम रागावतील, याकरता रामकथा सांगावी भरताला असा निश्चय केलेला आहे.
उदया येता गभस्ती त्याशी मारीन निश्चिती, रवी माझे जाणे शक्ती बाळपणी ख्याती केली ते.
आणि मग मारुतीराय मनात म्हणू लागले भरताला रामकथा सांगूनच जाऊ आता एकदा. आपण कसं म्हणतो कार्यक्रम एवढा लक्ष्मणला उठू आणि जीवनच जाऊ आपण म्हणतो का नाही आपण, तसं मारुतीराय म्हणू लागले, ओ भरताला राम कथा सांगून जाऊ म्हणले तिकडं, असं ठरलं. पण भरताचं आणि म्हणू लागले मनामध्ये, सूर्याची काय हिंमत आहे, त्याला लहानपणी ईदभर होतो तवा दाखवता मठ्ठा म्हणले, त्याला गिळाय गेलतो म्हणले सूर्याला, राहूचं तोंड फोडलं, आता तर लय मोठा झालोय म्हणले, माझ्या दाबा दाबानं सूर्यच उगवायचा नाही, त्याची तजवीज मी स्वतः करतो, असा विचार मनात करू लागले.
आता तरी झालो टणक, श्री राम भजन या वंचक, रवी बापुढे कोण मशकन, उदया देख यावया.
मारुतीराय म्हणू लागले, आता तरी झालो टणक. टणक म्हणजे ज्ञानवृद्ध, रामचंद्र प्रभूचं भजन माझ्याकडे आहे. मी वय बी माझं वाढलंय, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध झालोय म्हणले मी आता. हा? मोठा, सगळ्या गोष्टीत मोठा झालोय. तवा ईदभर होतो तो सूर्यानं थरथर थरथर सूर्य कापला होता मला. आता तर मोठा झालोय आणि रामचंद्र प्रभूच्या भजनाच्या बळानं सूर्याची हिंमत होऊ देणार नाही उदयाला यायला. मग सूर्य उगवलाच नाही तर मग लक्ष्मण कसा मरल? मग त्याकरता रामकथा सांगून जाऊ.
आयसे विचारुणी मानसी, छळणे पुसे भरतासी, उदय तारवीसी नानार्थासी कारण.
मनामध्ये विचार केला, मी आता मोठा झालोय, सूर्य उगवतच नाही, उगवू देणार नाही, उगवाल्यावर त्याला मठ्ठा दाखवतोय, मनात विचार केला. पण भरताचं मन बघावं म्हणले, रामाचा भाऊ भरत आहे, ह्याच्यापाशी हिंमत आहे का नाही बघू म्हणले. भरताचं मन बघण्यासाठी म्हणू लागले, ए बंधू राजा भरता, मी तुला रामकथा सांगल सांगल सांगल, मगापासून तू इनवायलास, मी सांगल म्हणायलो रे, पण अडचण आहे रे एक, सूर्य जर उदयाला आला आणि त्याच्या लक्ष्मणाच्या शक्तिबिळावर किरण पडले, लक्ष्मण मरल ना म्हणले, मग कशी रामकथा सांगू रे म्हणले मी, असं त्याचं मन बघू लागले.
ऐकोनी कपीचे उत्तर, पोळले भरताचे अंतर, बोलो आदळले खडतर न कपी उत्तर ऐकत.
हो, मारुतीला ऐकू लागले. कारण सूर्य उदयाला आल्यावर काय करू र म्हणले मी, काय करू, असं मारुती उगा मन बघू लागले. हा, पण त्यावेळेला पोळले भरताचे अंतर, भरताला राग आला, सर्रकन झाला पोटामध्ये भरताच्या. म्हणू लागले, तू रामकथा सांगाय तयार आहेस, बरं मी ऐकायला तयार आहे, मध्ये अडचण सूर्याची आहे, मग सूर्याचं काय करतो ते कसं दाखवतो हे आपण पुढल्या वेळेमध्ये ऐकू.
पुंडलिका वरदा विठ्ठल. हरिभक्त परायण भानदास महाराज पाळोदे हेळंब वाचण्याची सेवा करतील आणि महादू महाराज कातकडे मालेवाडी सांगण्याची सेवा करतील.
50 51. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. न साधता राम कार्यासी, उदय पावता रविशी, समूळ छेदिन मी त्यासी, बाणग्रेसी क्षणार्धे.
श्रीराम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी. तीच वय घ्या महाराज.
हो. न साधता राम कार्यासी, उदय पावता रविशी, समूळ छेदिन मी त्यासी, बाणग्रेसी क्षणार्धे.
ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतात या ठिकाणी, ज्यावेळेस मारुतीचा प्रश्न भरताना ऐकिलं आणि सांगितलं, भरत हा रामाचा धाकटा बंधू. सांगितलं, हे हनुमंता, ज्या ठिकाणी जर सूर्य उदय यायचा झाला तर मी त्याला इथे मुळासहित इथे छेदन करीन.
तुझ उशीर होईल जरी ते सहस पर्वत बाणाग्री बैसवनी रामश्री.
ज्या ठिकाणी गावबान ते लिखण केलेलं आहे, की ते ज्या ठिकाणी ते 20 वह्या म्हणजे ते कारण का दिलेले आहेत तिथं रामायणाच्या विस्तार म्हणजे ते ज्ञान देण्यासाठी येत आहे.
सवय निज रूपी लीन झाला, तरी न राहे उगवला. निज कथा गावया वाहिला, राहून ठेला साक्षी.
साक्षाला ते त्या ठिकाणी गावबाला ते हस्त केला, मला ते काही कळत नाही. नीतरूपी तुझ्या मुखातून ते ही गोड कथा रामायणाची लिहायची आहे, म्हणून ते त्या ठिकाणी वरद हस्त करून शिने ते माझे भाऊ जनार्दन माऊली काय बोलतात?
कदाचित चुकवली जाये म्हणून उभा राहे, सरस्वाची लागला आहे परत नवे अनुमात्र.
कारण का देव आहे ते मग मला ज्ञान नाहीये, मला काहीच कळत नाही. हे जर चुकवून जायला गेलं ना तर माझा गुरु सद्गुरु जनार्दन माऊली हे ते आड उभा राहून शिने त्याच्या ठिकाणी मला ते पुढं कर देत आहे.
म्हणून श्रीराम तरी भरवसा नाही पोटी, म्हणून श्रीरामाशी मज गाठी घालोनी ठेला वचटी अति संकटी सांडिला.
कारण का ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ते मला ते भरोसा लागत नव्हता, मी अनावळ होतो. मग त्या ठिकाणी ते काय केलंय माझ्या सद्गुरु जनार्दन माऊलीनं मला ते त्या रामाची ते गाठ घालून दिली किंवा त्यांच्या ते हवाली केलं. एवढी माझी त्या गुरुना ते कृपा ते माझ्यावर केलेली आहे.
लागला से जेथ जेथ काही न चले मात, शोधून अहंबुद्धी चित्त क्षीणवर्त मज केले.
कारण का किती जरी येते मी ते चुकवायचा प्रयत्न केला तर माझ्या जनार्दन गुरु माऊली नाही ते त्या ठिकाणी ते माझं ते मनोगत आहे ते शोधून आहे ते त्या ठिकाणी काढलं आणि ते तिथे मला ते एका अंगठ्यावर उभा करून शिने त्या ठिकाणी हा कथा लिहिण्यासाठी ते अधिकार दिलेला आहे.
सभाये माझा करुणी गोळा एकाएकी पालटोनी ठेला, उपाय सर्वता तुटला पडल्या पडल्या गावावी.
कारण का माझा आहे ते तिथं काहीच ते मत चालना गेला, माझा आहे ते उपाय ते होईना गेला, पण माझ्या जनार्दन गुरु माऊलीनं माझा आहे ते एक जीव वटवत दिलेला आहे आणि ते करून आहे ते मला ते कार्य करण्यासाठी वरदहस्त केलेला आहे.
जने मी मौनी राहे म्हणून वाचेसी सोये होये, निज करती सोये गाये करू काय मी आता.
कारण का मी अनावळ आहे, करू काय आता? मला देव ते वरून आहे ते माझे गुरु जनार्दन माऊली वरदहस्त करतात आणि सांगतात, हे बाळा तुला ते हे करावंच लागेल असा अधिकार देऊ लागल्यानंतर माऊली ते म्हणू लागले, काय करू मी ते आता?
वाचण्यात सेवा द्वारकाबाई शेख करतील.
पुंडलिकावर ढोल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
होतंय हो, सगळे सिरियल प्रमाणे. मध्ये इथे येऊन बसलो. पुढच्या अध्यायात.
होय सांग.
61 होईल.
61.
60 झाले आता. काही न चले सर्वथा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
काही न चले का? हा, 61 वरती नाही ना, काही न चले.
घ्या.
60 झाले.
60 हो ना मग. नाही, नाही.
161.
161.
हा.
नाही, काही न चले नाही ना याच्या 61 ला.
घ्या, जे असेल ते घ्या तुम्ही.
तिच्या वरची.
वरची असेल.
हा, म्हणजे ती 60 झाली आता.
श्रीराम जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी हरी. नेने प्रेमाचे बोल, प्रमेय उधळकी सखोल. नेने जोनी बोले बोल, वक्ता केवळ श्रीराम.
हा, कारण का नेने, नेने म्हणजे काय, मी एक नेनंत लेकरू आहे, मला त्याचे असे ते काही कळत नव्हतं, पण माझे जनार्दन माऊली ते गोड असे माझ्या कुणा त्याच्या ठिकाणी कृपा ते केलेली आहे, असं सद्गुरू जनार्दन माऊली म्हणतात.
नेने पदबंध उत्पत्ती रिगनाई संस्कृती, लेखनी देवोनिया हाती, राम निज कृती लिहितो.
हा, कारण का ठिकाणी गावबाचे बोल आहे. मला ते काही येते, साधी मराठी येत नव्हती, मला संस्कृत येत नव्हती, परंतु ते मला माझ्या माऊलीने ते काय केलेलं आहे, लेखणी ते हातात दिले आणि गोड कथा ही रामायणाचे ते सुंदर प्रकारचे ते माझ्याकडून कार्य करून घेत आहे.
या लागी जी स्वामीनाथा मज बोल नाही सर्वथा, वरद हस्त माझे माथा ठेवू आता क्षमा कीजे.
हा, कारण का ज्या ठिकाणी मला त्याच्यात काहीच ते कळत नव्हतं, मग मला ते काय बोलावं, काय लिहायचं आहे आणि कशी रामकथा आहे, याच्यासाठी ते काय केलेलं आहे माझ्या जनार्दन गुरु माऊलीनं वरद हस्त म्हणजे माझ्या मस्तकावर ते हात ठेवला, म्हणून ते मी हे कार्याला लागलेलो आहे.
तव कृपाळू साधू जना उभय हस्ते आलिंगून, सोये बोलते झाले वचन अमृताहून सुखकारी.
अमृताहुनी सुखकारी. जर त्या ठिकाणी माझे गुरु गोड अशा प्रकारे ते शब्द ते बोलून येते, मला ते अमृतापेक्षाही गोड कथा लिहिण्याकरता ते ज्या ठिकाणी अधिकार ते माझ्या जनार्दन गुरु माऊलीने दिलेला आहे.
तुका भक्ती तोसी करुणा कासयासी होतोसी दीना, वक्ता एक जनार्दना तेथे तू कोण परिहारा.
अरे बाळा, तू इथे कारण का तू का उगाचच इथे मनामध्ये ते ध्यास करतोस आणि तुझ्या हातात ते काही नाही. वक्ता म्हणजे ते तुझ्याकडून ते कार्य करून घेणारा कोण आहे? माझा गुरु जनार्दन माऊली. मग ते तुझ्या मुखातली रामकथा हे ते त्या देवाला ते आवडल्या गेलेले आहे.
तुयेनी मुखे कथा आवडली श्री रघुनाथा, वाचे वचन आणि वक्ता सोय तत्वता होऊनी ठेला.
हा, कारण काही गोड कथा या गावबाने ते ज्या ठिकाणी ते त्या रामायणाचे ते सुरस कथा अशा प्रकारे ते श्रुती आणि वाचणारे वाचक किंवा ऐकणारे श्रुती मंडळ यांना ते चित्त देऊन शिनी कोणी म्हणेल ही रामायणाची कथा ते पुढं चाललेली होती, परंतु ते मधीच काय निघालेले आहे? कारण काय या ठिकाणी ते या ठिकाणी 20 वया म्हणजे ते ज्या ठिकाणी परिहाराच्या दिलेल्या आहे.
फुंक भरोनिया मज केसी, आवडे स्वामीचिया मानसी, ध्वनी वाजवी जैसी तैसी, सबंध मज केसी असेना.
सबंध मजकेशी असेना. कारण का जसं काय पहिल्या काळामध्ये ते ज्या ठिकाणी ते फुकाण्या ज्या वाजायच्या होत्या पिपाण्या, त्या ते जसे बोट चाळीत होते ना तसा सूर निघत होता, तसा तू आहे बाबा. कारण ज्या ठिकाणी ते हृदयाच्या ठिकाणी जो देव आहे ना, तू अंतःकरणा झाल्यानंतर तू उगाच म्हणू नकोस, तू ते ध्वनी काढणार आहेस. कशा प्रकारे? श्रीराम जय राम, अशा प्रकारचा तू आहेस.
ऐसे निज कृपा साधू वचन, निवा विनायका जनार्दन, उल्हास पाहुनी चौगुण, लोटांगणे विनवित.
हा, कारण का एका जनार्दनी देवाला ते कृपा आलेली आहे आणि त्या कृपेनं निज हस्ते तुला ते ही कथा लिहण्याकरता माझं ते लोटांगण अशा प्रकारची देव जनार्दन गुरु माऊली त्या ज्या गावबा महाराजची ती विनंती करू लागलेले.
पुढील कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवण करोनिया कपीचे पूजन बाणी बैसवून बोळविल.
या अध्यायामध्ये तिथपर्यंत कथा झालेली आहे. आता पुढील अध्यायामध्ये ते ज्या ठिकाणी भरत महाराजाला ते हनुमंत ते कथा सांगतील आणि रामकथा पूर्ण झाल्यानंतर भरत महाराज आहे ते हनुमंताला बाणावर बसून एका क्षणामध्ये ते ज्या ठिकाणी हेंचळी पर्वतावर ते पाठवतील.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एका कार्तिकाया भरत हनुमंत दर्शन नाम सप्तचत्वाध्याय गोडा.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. हरिभक्त परायण भगवान पाळोदे महाराज बेलमकर आणि सांगण्याची सेवा करते लक्ष्मण गुरुजी परळीकर.